बघा गाईज, आज आपण वांग्याचे काप त्याचे फ्राय बघूया. तर हा मोठा वांगा होता एक काळा, याचे असे मी काप केले. तर आता हे मोठे मोठे आहेत ना, याचे मी मध्ये असे दोन दोन तुकडे करणार आहे आणि जे हे लहान आहेत ना ते अख्खेच फ्राय करणार आहे. तर याला आता मी स्वच्छ धुवून घेते आणि मसाले लावते. तर तुम्ही ही रेसिपी बघत राहा. हे बघा गाईज, हे मी वांगी मस्तपैकी धुवून घेतलीत. बघा स्वच्छ असं धुवून घेतले. हे जरा जाड झाले, याला आता परत अजून मी मध्ये हे करते. असे एवढे एवढे असे पाहिजेत ते बघा, एवढे असे काप पाहिजेत एवढ्या जाडीचे, तर ते छान मस्त कुरकुरीत फ्राय होतात. हे बघा, ह्याला थोडं मी हिंग लावते. हे बघा, थोडंसं हिंग टाकलं, हळद, तिखट मसाला, आगरी मसाला आमचा, पूर्ण असं सगळं कापला आहे, लावून घेणार आहे. हे बघा, मीठ टाकते. तुमच्या चावी चवीनुसार मीठ तुम्ही टाका, म्हणजे सगळं वांग्याला लागलं पाहिजे. तर हे मी मस्त असं कालवून घेते. हे बघा, मीठ, हळद, मसाला, हिंग ह्याला लावले. आता हे बाजूला ठेवते आणि नंतर मस्त कुरकुरीत फ्राय करते. हे बघा किती मस्त वाटतात बघा मसाले लावल्यानंतर, छान वाटतं का नाही. आणि ह्याच्यासाठी हा मोठा वांगा घेतला ना तर खूप छान होतं कुरकुरीत. फ्रायसाठी हा वांगा खूप छान असतो. आणि ह्याच्यात जर गाईज तुम्ही सुकट टाकलीत ना तर ती पण मस्त होते या मोठ्या वांग्यामध्ये, काळा मोठा वांगा. हे बघा गाईज, तांदळाचं पीठ घेतलंय आणि रवा घेतलाय. तर हे असं दोन्ही मिक्स करून घेते आणि हे काप त्याच्यात बुडून फ्राय करायला टाकते. हे बघा, मोठे होते त्याचे अर्धे काप केलेत मी आणि लहान होते ते अख्खेच ठेवले. तर मस्त असं कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे, खूप छान लागतात गाईज. तर ह्याच्यात मी मस्त कुरकुरीत ना फ्राय करून घेते.
हे बघा, कांद्या सॉरी वांग्याचे काप रेडी आहेत. हे बघा, मस्त असे कुरकुरीत झालेत. बघा, मस्त खायला पण खूप छान. हे बघा, मच्छी जेव्हा नसेल तेव्हा हे वांगं आणायचं आणि हे काप बनवायचे, खूप छान होतात.